हे मिडलमॅन तिन्ही जय जोशी, केतन कदम आणि भूपेंद्र पुरोहित यांच्याकडे आणि त्यांच्या ऑफिसेसवर या सर्चेस चालू आहेत. Three middlemen have been named. I have shared their names.
What about others?
It is just the start of the investigation.
जो भी जो भी उस स्कैम में हो उसकी पूरी जांच पड़ताल हो और जो भी उसमें गिल्टी हो उसे जेल जाना ही चाहिए, क्योंकि पिछले तीन सालों में भ्रष्टनाथ शिंदे की जो सरकार है बहुत सारे भ्रष्टाचार किए, इसमें ये भी हो सकता है।
तारीख सहा मे, जवळपास पासष्ट कोटीहून अधिकचा घोटाळा. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने पत्रकार परिषद घेत मिठी नदी घोटाळा प्रकरणी पहिला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती दिली आणि पुढे याची चौकशी सुरू असल्याचंही सांगितलं. तर सोमवारी याच मिठी नदी घोटाळ्यासंबंधित अभिनेता dino morea व त्याचा भाऊ सँटिनो याची चौकशी पोलिसांनी केली. यामुळे मिठी नदी घोटाळा प्रकरणात एकापाठोपाठ एक मोठे मासे गळाला लागत असल्याची चर्चा होतीये. अभिनेता dino morea याचा मिठी नदी घोटाळा प्रकरणाशी काय संबंध आहे, नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. मिठी नदीतील गाळ काढण्यासाठी मागील वीस वर्षाहून हा प्रकल्प सुरू करण्यात आला असून कोट्यवधी रुपयांचं कंत्राट देण्यात आलं होतं. या प्रकरणी अनेकांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागला. आता आमदार आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे अभिनेता dino morea याचंही नाव समोर आलंय. सोमवारी dino morea आणि त्याचा भाऊ सँटिनो याला पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं. आता या दोघांचंही नाव समोर येण्यामागचं कारण म्हणजे मिठी नदी घोटाळा प्रकरणी आतापर्यंत तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यापैकी जय जोशी आणि केतन कदम यांना अटकही करण्यात आली आहे. केतन कदम हा या संपूर्ण प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचा संशय व्यक्त केला जातोय आणि केतन कदम याच्याच चौकशीत अभिनेता dino morea आणि त्याचा भाऊ हे दोघं देखील संपर्कात आले आणि यांच्यात काही व्यवहार झाले असल्याचंही चौकशीत समोर आलंय. हाच धागा पकडत पोलीस थेट dino morea आणि त्याच्या भावापर्यंत पोहोचले. दरम्यान आमदार आदित्य ठाकरेंनी देखील यावर भाष्य केलंय.
जो भी उस स्कैम में हो उसकी पूरी जांच पड़ताल हो और जो भी उसमें गिल्टी हो उसे जेल जाना ही चाहिए, क्योंकि पिछले तीन सालों में भ्रष्टनाथ शिंदे की जो सरकार है बहुत सारे भ्रष्टाचार किए, इसमें ये भी हो सकता है. त्यांचा फोटो तो प्रधानमंत्री महोदयांबरोबर आहे, क्रिसमसची पार्टी करताना. माझ्यासोबत कुठे क्रिसमसची पार्टी केली, पीएम साहेबांसोबत केली. पण मुळात तुम्हाला हेच सांगतो ना मी, पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जे प्रश्न विचारतोय सत्तेत कोण आहे? सत्ताधारी विरोधकांना प्रश्न विचारतायत.
माहितीनुसार दोघांनाही बुधवारी पुन्हा चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिलेत. तर दुसरीकडे अटकपूर्व जामीनसाठी दोघांनीही किला कोर्टात धाव घेतली आहे. आता हा मिठी नदी घोटाळा पुढे कोणाची पोलखोल करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.